करणे ते हेची करा, नरका अघोरा का जाता. जयामध्ये नारायण शुद्धपण ते एक, शरणागता देव राखे एरावाखे विघ्नाचे. तुका म्हणे लीन व्हावे कळे भावे वर्म हे. संत तुकाराम महाराज या अभंगातून सांगतात, तुम्हाला जे काही करायचे आहे ते करा. उगाच कशाला तुम्ही वाईट गोष्टीच्या नादी लागून आयुष्य नरकासारखं करून घेता. वाईट गोष्टीमुळं कोणाचंच भलं झालेलं नाही. मग तुम्ही का असं वाईट गोष्टीच्या नादी लागून तुमच्या आयुष्याचा विध्वंस करून घेतात? जयामध्ये नारायण शुद्धपण तेची एक म्हणजे काय, तर ज्या गोष्टीमध्ये नारायण आहे, म्हणजे जे कर्म किंवा काम चांगलं आहे तेच कर्म आपल्यासाठी योग्य राहील. कारण ह्याच कर्म आपल्याला शुद्धतेच्या मार्गातून मिळू शकतो आणि वाईट मार्गाला जाण्यापासून थांबवू शकतो. शरणागता देव राखे एरावाखे विघ्नाचे. जो देवाला शरण जातो, ज्याला आपल्या केलेल्या गोष्टीचा पश्चाताप होतो, जो प्रायश्चित्त म्हणून देवाची भक्ती करतो आणि चांगल्या मनानं पुढील कार्य करत राहतो, त्याचंच देव भलं करत असतो. जो देवाला शरण जात नाही त्याला अनेक संकटांचा, विघ्नांचा सामना करावा लागतो. कारण तो त्या पदाला गेलेला असतो की त्याला तिथं साथ मिळणं अवघड जातं. म्हणून त्याला जर त्याची भक्ती श्रेष्ठ ठेवायची असेल तर चांगलं कर्म करत राहणं हा एकमेव मार्ग आहे. वाईट कर्माच्या नादी लागला तर वाईटच होणार आणि त्याच्या कर्माची फळं तर भोगावीच लागणार. शेवटी संत तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे लीन व्हावे कळे भावे वर्म हे. म्हणजे जर भक्तीचं वर्म कळून घ्यायचं असेल तर आपल्याला लीन व्हावं लागेल. लीन झाल्याशिवाय कोणत्याही गोष्टीतलं वर्म आपल्याला नाही समजणार. एखाद्या गोष्टीतलं जर वर्म म्हणजे मूळच आपल्याला समजलं तर ती गोष्ट करण्यापासून किंवा त्या गोष्टीमध्ये पारंगत परिपूर्ण होण्यापासून आपल्याला कोणीही थांबवू शकत नाही. म्हणून भक्तीमध्ये जे रस असतो, भक्तीमध्ये जे वर्म असतं, ते ज्याला कळालं तेच संत म्हणून श्रेष्ठ होतात, भक्त म्हणून श्रेष्ठ होतात. देव कधीच आपली साथ सोडणार नाही. आपण फक्त प्रामाणिकपणेची कास सोडता कामा नये. जय जय रामकृष्ण हरी.